श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा भक्तांच्या आयुष्यात घडलेला अत्यंत अद्भुत चमत्कार सांगणार आहे. बऱ्याच वेळा जेव्हा आपल्याला सगळं काही संपल्यासारखं वाटतं, जेव्हा आपल्याला आपण स्वतःच हरल्यासारखे वाटतो, नशीब साथ देत नसते, जवळ काहीच नसते, या परिस्थितीत जेव्हा आपण स्वामी सेवा करतो तेव्हा हेच स्वामी भक्तांची संकटे कशी दूर करतात, भक्तांच्या भक्तीला ते कसे धावून जातात आणि आपल्या भक्तांचे नसीब हे कसे बदलवतात, हे आज मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपला आजचा हा अनुभव, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा अनुभव आहे वांगणी येथील स्वामी सेवेकरी ताई सौ मोनिका पावडे. या ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ मोनिका. स्वामी मार्गात आल्यानंतर बदललेले माझे आयुष्य आणि याच आयुष्यात स्वामींनी घडवलेली ही लीला मला आज आम्ही स्वामींचे दास या चॅनलवर सांगण्यास भेटत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांची खूप आभारी आहे. ताई म्हणतात, मी पहिल्यापासूनच खूप नास्तिक, देवधर्म यांसोबत माझा खूप किंवा जास्त असा काही संबंधच नव्हता. मात्र माझी आई खूप धार्मिक होती. तिला देवांशिवाय काहीच सुचत नसे. तिच्यासाठी कधीतरी देवांपुढे हात जोडले असतील, मात्र ते श्रद्धेने किंवा मनापासून असे कधीच नव्हते. पण माझी आई नेहमी देवाला सांगत असायची, माझ्या मुलीला कधीतरी साक्षात्कार द्या आणि तिला कधीतरी तुमच्या सेवेत घ्या. पण मी मात्र तिला हसायचे. लहानपण हे अत्यंत छान गेलं.
आई बाबा, घरातले सगळेच माझे खूप लाड करायचे. घरची परिस्थितीही उत्तम होती. सर्व छान असताना माझं वय वाढत गेलं. मी 21 वर्षांची झाले आणि मग बाबा माझ्या लग्नासाठी स्थळ पाहू लागले. मात्र मी स्वतःच एका मुलासोबत विवाह जुळवून ठेवला आणि मग माझ्या घरच्यांच्यात आणि माझ्यात खूप मोठा वाद झाला. मी त्याच्यासोबत कोर्ट मॅरेज केलं. जेव्हा हे घरी बाबांना समजलं, त्यांनी मला सरळ घराच्या बाहेर काढलं. मग मी घरातून निघून गेले. मी माझ्या नवऱ्यासोबत माझा नवीन संसार थाटू लागले. लग्न झालं, आम्ही आमच्या गावी गेलो. तिथे 2 वर्ष राहिल्यावर माझा नवरा प्रणीत याचं आणि माझं खूप भांडण होऊ लागलं. नवरा दररोज दारू पिऊन येऊ लागला, मला त्रास देऊ लागला. कारण आता जबाबदारी आली, प्रेम संपून गेलं. त्याला मला सांभाळायचं नव्हतं, तो मला त्रास देऊ लागला, मारू लागला. मग आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार आमचा डिवोर्सही झाला. खरं तर त्याच्यासाठी त्याचे घरचे होते, पण माझ्यासमोर प्रश्न होता, आता मी कुठे जाऊ? बाबांकडे जाण्याची हिंमत नव्हती आणि तो मार्गही नव्हता. आता मला कुणाचाच आधार नव्हता. खूप विचार केल्यानंतर आपण एकटंच राहायचं असं मी ठरवलं. त्यावेळी जवळ काहीच नव्हतं. माझ्या कानात छोटे छोटे 2 सोन्याचे कानातले होते. मी ते मोडले आणि त्यातून काही पैसे आले. त्यातले काही पैसे हे मी रूमच्या भाड्यासाठी दिले, डिपॉझिट दिले आणि काही पैशांचं थोडंसं सामान घेतलं. सुरुवातीला मला वाटलं मी जॉब करेन, काहीतरी नोकरी करेल आणि त्यातून मी 4 पैसे कमवेल. मी नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात केली, पण कुठेच माझं सिलेक्शन होईना, कारण मला अनुभव काहीच नव्हता. कुणीच मला कामावर घेतलं नाही. त्या काळात मी पूर्णपणे खचले. मी डिप्रेशनमध्ये गेले आणि सगळ्यांना माहिती असेल की आपण एकदा डिप्रेशनमध्ये गेलो तर त्यातून बाहेर पडणं किंवा त्यातून बाहेर येणं हे खूप कठीण असतं, जे माझं झालं. आता मी सर्व काही गमावलं होतं, माझ्याकडे काहीच नव्हतं. अक्षरशः मी एकटीच बडबडायचे, मी रात्रभर जागायचे. त्या काळात माझ्या एका मैत्रिणीला माझी कंडिशन समजली आणि ती मला भेटण्यासाठी आली. माझी ती सिच्युएशन बघून ती माझ्यासोबत 2 दिवस राहिली. मला तिने खूप समजावलं, पण माझ्यात काहीच सुधारणा होत नव्हती. मग मला थोडंसं फ्रेश वाटावं, काहीतरी वेगळं म्हणून ती मला एका मंदिरात घेऊन गेली. मी पहिल्यांदाच त्या मंदिरात गेली आणि नकळत मी तिथे हात जोडले. ते मंदिर होतं स्वामी समर्थांचं. त्या मंदिरात गेल्यावर माझ्या तोंडात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ हा मंत्र बाहेर आला आणि त्या मंत्राने माझ्या शरीरात एक उत्स्फूर्तता, माझ्या शरीरात एक एनर्जी आली. माझी मैत्रीण पल्लवी ती मला सांगत होती, तू म्हणतेस ना की माझं कुणीच राहिलं नाही, तर हे बघ, मी आज ज्यांच्याकडे तुला घेऊन आलेले आहे आजपासून ते फक्त तुझेच, ते तुला मार्ग दाखवतील, तू फक्त मनापासून त्यांची सेवा कर, त्यांचं नामस्मरण कर. कारण माझी मैत्रीण ही स्वामींची परमभक्त होती. त्या दिवशी तिने तिच्याच पैशांमधून मला एक श्री स्वामी समर्थ महाराजांचा छान ग्रंथ घेऊन दिला. त्या ग्रंथाचं नाव होतं सारामृत. आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन नैवेद्य घेतलं आणि घरी आलो. त्याच्या दुसऱ्याच दिवशी माझी मैत्रीण, तिचीही प्रापंचिक काही कामं होती, त्यामुळे ती निघून गेली. जाताना तिने मला 1000 रुपये दिले. तर ते 1000 रुपये मला काही दिवस तरी पुरवायचे होते. आता पुन्हा मी एकटी एकटी बसून काय करायचं? मी सारामृत वाचू लागली. मग मला सारामृत वाचून झाल्यावर त्या पूर्ण ग्रंथामध्ये स्वामींचं सार कळलं. मला स्वामी सेवेची गोडी लागली. मग मी स्वामी सेवा करण्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक केली. मी दिवस रात्र सारामृत वाचायचे, मी दिवस रात्र स्वामींचा जप करायचे, मी दिवस रात्र महाराजांचा तारक मंत्र म्हणायचे. स्वामींचा एक फोटो घरात आणला आणि मग मी स्वामी सेवेची सुरुवात केली. आता आधीपेक्षा मला थोडं बरं वाटत होतं, घरातही प्रसन्न वाटत होतं. आधी मी एकटे होते, पण आता स्वामी आल्यानंतर मला कोणतरी सोबत असल्यासारखं वाटत होतं. त्यासोबतच मला एका ठिकाणी कामही मिळालं. जिथे मी काम करत होते तिथे कापसाच्या वाती बनवण्याचं काम होतं. मात्र महिन्याला फक्त 700 रुपये मिळायचे. त्यात घर भाडं, लाईट बिल, सामान हे काही होत नव्हतं. महिन्याअखेरीस माझ्याकडे काहीच उरत नव्हतं. तरीही 6 महिने हे काम केल्यानंतर मी अक्षरशः थकले. लोकांची उधारी वाढली, कर्ज वाढलं. मी एक दिवशी स्वामींच्या मठात गेले. स्वामींना अगदी भेटण्यासाठी गेले. तिथे मी स्वामींशी खूप भांडले. तुम्ही म्हणता ना की तुम्ही फक्त सेवा करा, मी तुमच्या पाठीशी राहील. मग मी दिवस रात्र तुमची सेवा करत आहे, तुम्ही माझ्या पाठीशी का नाहीत? तुम्ही म्हणता ना भिवू नकोस, मी आहे, मग माझ्याच सोबत स्वामी तुम्ही का नाहीत? स्वामींना मी माझ्या आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी सांगत होते. मी स्वामींशी बोलले, भांडले, रडले आणि मग त्यानंतर मी मठातून घरी येण्यास निघाले. खरं तर वाटेत एक औदुंबराचं झाड होतं. त्या दिवशी ऊन थोडं जास्त होतं. माझ्या डोक्यावरती हे ऊन सारखं आल्याने डोळ्यावर मात्र अंधार आला आणि मग मी त्या औदुंबराखाली जाऊन बसले.
5 मिनटं तिथे बसले आणि मग पुन्हा घरी जावं म्हणून मी औदुंबराच्या झाडावरून यायला निघाले. तितक्यात माझ्या पायाच्या बाजूला त्या झाडाखाली मला एक 100 रुपयांची आणि 20 रुपयांची नोट मिळाली. खरं तर तिथे येणारं जाणारं कुणीच नव्हतं. मग हे पैसे कसे आले मी विचार करत असतानाच कदाचित स्वामींची मदत समजू असे म्हणून मी ते पैसे घेतले आणि मग घरी आल्यावर ते मी एका डब्यात ठेवून दिले. त्यानंतर काही दिवस गेले. मला मार्ग काही सापडत नव्हता. पण त्या दिवशी गुरुवार होता. मी स्वामींच्या मठातून येत असताना एक बाजार लागतो. त्या बाजारामध्ये एका व्यक्तीच्या शेजारी असंख्य लोकांची गर्दी होती. ही गर्दी कसली आहे हे पाहावं म्हणून मी तिथे वळले तर एक व्यक्ती काही मशीन विकत होता. त्यातील एक मशीन बटाटा सोलण्याची होती, एक मशीन ही बटाट्याचे वेफर्स बनवण्याची होती, एक मशीन ही कांदा चिरण्याची होती. लहान सहान मशिनरी त्याच्याकडे होता आणि त्या घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. त्यातील एक मशीन मला खूप आवडली, जी बटाटी सोलूनही काढू शकते आणि ती बटाट्याचे वेफर्सही बनवू शकते. का माहिती नाही, पण मला ती मशीन घेण्याची इच्छा झाली आणि तिची किंमत बरोबर 120 रुपये होती. मी झटकन त्यांना सांगितलं की ही एक मशीन मला द्या आणि मग मी 120 रुपये त्यांना दिले आणि ती मशीन घरी आणली. त्या दिवशी अचानक स्वामींनी मार्ग दाखवल्याप्रमाणे मला असं वाटलं की आपण आता इथून व्यवसाय करायला सुरुवात करू. मी त्या दिवशी 80 रुपयांचे 8 किलो बटाटे आणले. त्याच दरम्यान बटाट्यांचा भाव हा खूप कमी होता, त्यामुळे 80 रुपयात मला 8 किलो बटाटे मिळाले. ते बटाटे सोलून मी त्याचे वेफर्स करण्याचे ठरवले. 2 ते 3 दिवसाच्या या प्रक्रियेनंतर बनवलेले वेफर्स मी आजूबाजूच्या दुकानांमध्ये घेऊन गेले. 3 दुकानांमध्ये हे 8 किलो बटाट्याचे वेफर्स अगदी माझे अर्ध्या तासात संपून गेले. मग त्यातून मला थोडासा नफा झाला. आता आपण हेच काम करूया असं ठरवले. मी वेफर्स बनवत असताना फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायचे, ते म्हणजे तारक मंत्र म्हणायचे. मी तारक तीर्थ बनवायचे आणि हे तारक तीर्थ बनवल्यानंतर जे तारक तीर्थ आहे ते बटाट्यांच्या पाण्यामध्ये मी सोडायचे. म्हणजे जेव्हा तुरटी मिश्रित पाणी मी बटाट्यांमध्ये घालायचे तेव्हा त्यामध्ये मी अर्धा झाकण किंवा एक झाकण तरी हे तारक तीर्थ घालायचे, कारण त्यामध्ये माझ्या स्वामींचा आशीर्वाद असावा, स्वामींची साथ असावी, बस मला एवढंच वाटायचे. तारक मंत्र म्हणून तारक तीर्थ हे मी त्या बटाट्यांसाठी वापरायचे आणि मग मी वेफर्स बनवण्याचे काम सुरू करायचे.
असे काही महिने गेले. 2 वर्ष हा व्यवसाय केल्यानंतर मला 1 लाखाचा नफा झाला. आता आपण जोड व्यवसाय काहीतरी करूयात म्हणून मी वाटाणे, फुटाणे, थोडासा फराळी चिवडा असेही काही प्रोडक्ट ठेवायला सुरुवात केली. आणि मग त्यानंतर मला लोकांची मदत लागू लागली. सुरुवातीला 4 बायका, 8 बायका आणि मग त्याच्यानंतर काहीच महिन्यात मी 16 बायका कामावर ठेवल्या. आता व्याप वाढत गेला, खप वाढत गेला, लोकांची मागणी वाढत गेली. मग मी एक छोटीशी स्वतःची कंपनी सुरू केली. त्या कंपनीत मला खूप चांगला नफा मिळाला. अगदी त्या कंपनीत देखील मी आवर्जून जेवढं काही प्रोडक्ट बनवलं जातं तिथे तारक तीर्थ त्या प्रोडक्टमध्ये आवर्जून वापरायचे आणि दिवसभर प्रत्येक कंपनीमध्ये मी तारक मंत्र लावायचे. ताई म्हणतात, कदाचित तुम्हाला हे खोटं वाटेल किंवा वेड्यासारखं वाटेल, पण खरं सांगते, मी प्रत्येक सेकंदाला फक्त आणि फक्त स्वामींचे नाव घ्यायचे, तारक मंत्र म्हणायचे आणि त्यानंतरच त्या गोष्टींना सुरुवात करायची. आपण म्हणतो ना की आपल्यासाठी काहीतरी एखादी गोष्ट लकी असते, ती केल्यावर किंवा ती म्हटल्यावर आपल्याला ती गोष्ट मिळते. तसं माझ्या आयुष्यामध्ये लकी असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे तारक मंत्र. हा मंत्र म्हटल्यानंतर मला बळ मिळायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर कुणीतरी सोबत असल्यासारखे वाटायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर माझ्या आयुष्याला एक वळण मिळायचे. मी तारक मंत्राचे पाठ करायला सुरुवात करायचे आणि मग माझ्या आयुष्यामध्ये मला जे हवं ते मिळत जायचे. त्या 120 रुपयांच्या मशिनीपासून केलेली सुरुवात आज माझ्या स्वतःच्या 3 कंपन्या आहेत आणि तीनही कंपन्यांचा सेल हा चांगला होत आहे. प्रत्येक ठिकाणी मी कामासाठी असंख्य लोकं ठेवलेली आहेत आणि ही फक्त माझ्या आयुष्यात घडलेली स्वामी कृपा आहे. स्वामींनी मार्ग दाखवला. ते 120 रुपये म्हणजे स्वामींचा आशीर्वाद होता. त्यातून घेतलेली ती एक छोटीशी मशीन आणि त्यानंतर माझ्या आयुष्याची झालेली ती प्रगती. माझ्या आईलाही नेहमी वाटायचे की मी कधीतरी देवधर्मात यावे. कदाचित तिच्या त्या इच्छेसाठी देखील स्वामींनी मला त्यांच्याकडले ओढले असावे. आयुष्यात असंख्य प्रसंग आले, पण त्यातून स्वामींनी मला सावरले, स्वामींनी मला तारले आणि माझ्या आयुष्याच्या या प्रवासात फक्त आणि फक्त स्वामींनी मला सांभाळले. मी एक शून्य होते, मी एक झिरो होते, पण एका झिरोला स्वामींनी हिरो केले. खरंच स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेले. आज मी प्रत्येकाला सांगेल की तारक मंत्र म्हणा, तारक तीर्थ बनवा. व्यसन असेल, दुःख असेल, त्रास असेल, आजार असेल, सगळं काही दूर करण्याची जर क्षमता कशात असेल तर ते तारक तीर्थात आहे. कारण माझ्या आयुष्याचं सोनं झालं आहे आणि मी प्रत्येकाला स्वामी सेवेबद्दल, स्वामींच्या माहितीबद्दल आवर्जून सांगत असते. मी जिथे देखील माझे प्रोडक्ट सेल करत असते त्या प्रत्येक ठिकाणी मी सुरुवातीला स्वामींबद्दल सांगत असते, स्वामी सेवा वाढवण्याचं कार्य करते आणि मग त्यानंतर मी माझी जी काही सेल असेल तर ती मी करत असते. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच या ताईंचा अनुभव मनाला लागणारा अत्यंत अद्भुत होता.
तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ.